नाही. एकदा जर गेली तर संपली तर टेन्शन देत जाऊ नका हो, सोसत नाही आता. एवढं कामाचा वाईट का, लेकरांचं टेन्शन, अजून तुमचं टेन्शन, अजून बाकीच्यांचं टेन्शन नाही माझ्यात ताकद राहिली तेवढी आता.
तू काय गावाचं टेन्शन कशा पाहिजे घेते? दोन लेकराचं ना आमचंच घ्यायचं ना.
तुमचं आहे, काय झालं की चालू करता, काय झालं की चालू, मग कुठपर्यंत ऐकायचं सांगा तुम्ही? गप बसते तिथं तुम्ही जास्त खेळ आजपर्यंत भरपूर केलाय, माझ्या आयुष्याचा भरपूर खेळ सगळ्यांनी केलाय, तरी पण म्हणते माझ्या लेकरांना मला कुठं तर बनवायचं आहे. गरिबीचं याप वाईट आहे म्हणून कष्ट करते, रानात जाते, घरात गुरात सारखं चालू आहे. माणसाने राहायची काय घेऊन?
काय झालंय ग मम्मी? मम्मी काय?
गुरावने काम करायचा दिवस मावळलाय आता, काय तर बघायचं धारा काढायच्या आहे. तर तुला वाटत असेल असं, तुला वाटत असेल तसं, दुसरी वर गेल्यावर मग तुम्ही करणार आहे काय? माणसाला पोखरून तर किती खायचं असतं. सकाळ धरणं उपा तापस आणायचा कण नाही आणि बोलायचं तसलं अजून शालूत हाणायचं.
कोणी कोणी आणलं?
आ तुम्ही आता काय म्हणा, तुला वाटलं वाटलं असेल मी आलोय खाऊशी ना, मग ताकद आली, मग तुम्हाला दवाखान्यात जायला काय सांगता आज अजून?
माझ्याजवळ पैसे नाही म्हणून इथं पडलोय. पैसे असते तर मागं मीच गेलो असतो. बोलताना विचार करून बोलायचं असतं.
घ्यायचं कोणाकडे तर उसनं पैसे नव्हतं तर उसनं पासनं.
कोण द्यायचं?
आ
कोण द्यायचं? होतं दोन मित्र, त्यांच्याकडे जायचं नाही, बोलायचं नाही.
नाही दारू पिऊन पडा की मग त्यांच्याकडे जाऊन शिना लोळा, मग मग बरं वाटेल.
हा मग काय गाव दे यायचंय काय कमी पडल्यावर?
दुसरं कोण नाहीच का काय?
काय कुणाला भीक मागू मी?
डेअरीकडे घ्यावं होतं काय 200 रुपये, तिथं तिथं काय नाही 500-600 रुपये किती लागतात दवाखान्यात, 700-800 रुपये असलं बाद झालं, त्याला एक 100 रुपये आणि तिथं एक मेडिकल मेडिकलला एक 200-300 रुपये किती लागायचं इथं दवाखान्यात पैसे?
आता काय झालं, आवाजातली ताकद गेली काय? कसं बी दवाखान्यात जायचं म्हणलं तर गोळ्या सकट ही का नाही 500-700 रुपये लागते.
काय झालंय?
काय तुला झालंय ती सांग.
मला काय नाही झालं, तिथं बस.
हाय का येड्यावानी कसं करतो, काय झालंय तुला?
मला काय नाही झालं, बस तू तिथं.
तुम्ही जाऊन या जावा दवाखान्यात जाऊन, चला पैसे किती लागायचे असेल मी देते पैसे तुम्हाला, चला. मग कोण तिथं तिथं मग 500 रुपये ठेवलेले दिला मग. मग काय रे?
आ?
500 रुपये घ्या ना दवाखान्यात जावा.
बर बर.
काय
राहू दे, घरात नसले असल्यावर लेकरांना बाजार आणा येईल, त्याल काय तर घरात शेंगदाणा फेंगदाणा. हा
पुढचीला काय झाले ते आणि तिथं 500 रुपये दे त्यांना, मी तुला जो ठेवायला गेलं तिथं ड्रायव्हरमध्ये येतं खाली काय
कुठं आहे तू?
जावा याजवळ टुचून ना, म्हणजे कुठले तर कामाला मार्गी लागते ते असं झोपायचं. आणि मी तुम्हाला दवाखान्यात जाऊ म्हणते, दोस्ताचं काय मध्ये आलं? आ
दोस्ताचं काय आलं नाही, तू म्हणली बाहेरच्या कोण मागा, कोण मागून पैसा देत नसत.
देत नसत.
हा,
बर, घरातली उपयोगी येते तेवढं लक्षात ठेवायचं. देत नसते ती ना, मग ही बरोबर बोलला.
बाहेरची बी उपयोगी येते ती, पण त्याला मित्र लागतात काय.
उठचा पीठ चल का नाही? बसून खिशात घालून बसायचं इथं. उठा धरा, उठून उभा राहा, उठा.
मला उठा येत नाही.
मग काय त्यांना उठव, राहू ते लावायचं आधी उठव. खालच्या ना खेळ लावलाय नुसता, घराचा खेळ लावलाय तुम्ही. आ या सगळं टोचून शिना काय.
एवढी माझी कालच्यापासून आपदा होती, जवळ असून तो पैसे दिले नाही तर म्हणजे तो किती माझी जाणून बुजून आपदा केली.
मला वाटलं तुमच्या पैसे असतील. तुम्ही कुठं म्हणला माझ्याजवळ पैसा नाही काय नाही, नुसतं मी दवाखान्यात जावा म्हणत होती.
हा,
तुम्ही म्हणला का माझ्याजवळ
पण तुला माहित आहे ना माझ्या पैसे खिशात 100 50 10 सुद्धा आले, पोरं काढून घरात ठेवते ती. कधी माझ्याजवळ रुपये असतो कुठं जायचं म्हणलं तरी
दिले तर ना, फालतू बोलत बसण्यात वेळ घालू नका.
नाही. नाही, तो माझी कालच्यापासून आपदा का केली हे पहिलं मला सांग. तुझ्याजवळ पैसे असून तू का मला दिले नाही तर कालच काल इतका तरपडलो सण होणार म्हणून ती होती ती कोणाची गोळी खाल्ली.
आता दिले तर ना मी पैसे दिले तर ना, जाऊ.
आता दिले तर म्हणजे घे तुझे पैसे धर. उपकार करत नाही तू, पाक माणसाला जीव जाताना पैसे देत नाही.
जीव जाताना
आता तुला कामाची नेट पडायला लागली म्हणून पैसे द्यायला लागली काय लगेच नेटवान काम करा म्हणून.
कामाचा विषय नाही, सगळं जाग्याला राहिलंय. धरा पैसे न्या जावा दवाखान्यात.
तुझा रुपया नको मला, काय माझी मी बघीन, येते तर माझं उद्या यायला कामाचं जाईल माझी मी.
चांगलं बोललं तरी माणसाला कळत नाही, वाईट बोललं तरी कळत नाही.
तू चांगलं बी बोलू नको आणि वाईट बोलू नको, कालच्यापासून तुझं मी बघतोय. बाद झालं.
काय तुमच्या
माणसानं सण किती करायचं असतं, काय किती तुमच्या पैसे.
नवा तुमचं किती ऐकून घ्यायचं सांगा बरं. मला त्रास व्हायला तुम्हाला बोलून बोलून किती तुमचं ऐकून घ्यायचं मी.
आम्ही तुला ऐकून घे म्हणलंय काय आणि तुला बोललोच काय ऐकून घ्यायला.
ते दुखतंय, जरा पैसे जावा दवाखान्यात.
तो जर नसतं मारलं बुकी हे दुखलं असतं का?
मी मारलं मग अजून मारते, नरड दाबू का?
हा
काय बोलताय, धरा पैसे जावा.
दाब की. नाही मला जायचं.
दारा म्हणलंय पोस्टर सुटसुटीत भाषेत.
ऐकून घे, मागवून बोल जरा. असली कुठली जगात बायको आहे की नवऱ्याला अशी धरून वडतीन, अशी करतीन, दारा सुटसुटीत पैसे म्हणते, असली कुठं बायको आहे सांग मला.
मी हाय.
हा तू आहे तुझं पैसे तुझ्या पैसे राहू दे, घेऊन उद्याला पुन्हा कुंड कर, तू बस, ती बघीन मी.
आवाज जावा. पुन्हा कोण कोण नसतंय कालच्या तर पडत.
मला दवाखान्यात जायचं नव्हतं म्हणून मी घेतलं नव्हतं.
ओंकार मगाशी माझ्यापाशी पैसे कधी आले ते? काल आले ते का मगाशी आले ते?
मगाशी.
तुम्ही पण सारखं आई सारखं बोलत जाऊ नका रे. मान्य आहे मी घरात नाही, माझं घरात सकाळी गेलोय संध्याकाळी येतोय, ध्यान नसतंय.
म्या थांबा थांबा, ऐका ऐका कुंकवा म्या मगाशी काय ऐकलं?
कोंबडे कोंबडे.
पैशात समजून घेत जावा, ही परत मिळणार नाही. तुम्ही लगेच गैरसमज करता. मला तुम्ही आजपर्यंत समजूनच घेतलं नाही.
ही पैसे परत मिळणार नाही तर नाही.
नाही मला मी मिळणार नाही तुम्हाला. मी पैसा लय मिळतेल पण मी मिळणार नाही. एकदा जर गेली तर संपली तर टेन्शन देत जावं नका, सोसत नाही आता. एवढं कामाचा वाईट का लेकरांचं टेन्शन, अजून तुमचं टेन्शन, अजून बाकीच्यांचं टेन्शन नाही माझ्यात ताकद राहिली तेवढी आता.
तू काय गावाचं टेन्शन कशा पाहिजे घेते? दोन लेकराचं ना आमचंच घ्यायचं ना.
तुमचं काय झालं की चालू करता, काय झालं की चालू, मग कुठपर्यंत ऐकायचं सांगा तुम्ही? गप बसते तिथं तुम्ही जास्त करताय, गप बसते तिथं जास्त.
नको नको, तू ज्यादा करू नको, बस इथं, बस निवांत बस. तू रडू नको, हालू नको, डुलू नको, नीट बस. काय होत असलं सांग, दवाखान्यात नेतो.
मला थांबल्या मगाशी मी कोंबड्या ऐकल्या होत्या, पैसे तुम्ही म्हणताय का?
मग असू दे, ते तुझ्या पैसे ठेव म्हटलं की
पण तुम्ही काय म्हणला तुझ्यापाशी कालच्या पैसे अजून तर दिले नाही तर तुम्ही कवा समजून घ्यायचा?
कळालं, चुकलं ते माझ्याकडून, मी तुला तसं बोललो ते मला काय माहिती तू माझ्या मागे ते आज आखाड महिना चालू आहे, कोंबडे इकले ती कोंबड्याचे पैसे आले तर घरात बी लागते तर का नाही?
काय बोलताय?
दोन लेकरं येते, शाळेला डबा द्यावा लागतोय.
काय मी स्वतःला एखादी कुठं काय साडी घेतली का, स्वतःला काय डाग केला का, कुठं माहेरला गेली, काय करते, काय काय असेल ती दोन लेकरांकरता तुमच्या करता जाय. येळभर सकाळच घरातलं बघते, अजून मसाल्याचं बघते, त्यातनं लाडू बनवते, चित्राबाचं शरबत सारखं चालू आहे, तरी तुम्ही माझं तरकताय माझ्यावर. तू काय करते, काय करू सांगा?
काय करू नको, रिलॅक्स राहा, टेन्शन कशाचं घेऊ नको.
कुशाल म्हणताय कालच्या माझ्या आपदा होती तर तुम्हाला पैसा दिला.
समजावून घ्या जावा, समजून घ्या जावा.
मला वाटलं असतेल तुझ्यापाशी.
माझ्यापाशी पैसा कधी असत तर नसते तर तुम्हाला पण माहित आहे. माझ्यापाशी पैसा असला की मी लगे तुम्हाला म्हणते हो इथं पैसे आहेत, आणि तुम्हाला पण माहित आहे कधी माझ्याजवळ मी रुपया ठेवलाय?
नाही.
ठेवलाय?
नाही.
मग तुम्ही असं का बोलता लोकांचं ऐकून?
कोणाचं ऐकून बोललोय ग? मला माझ्या वेदना सहन झाली नाही त्या म्हणून गोळी खाल्ली, त्याच्यावर तू रातच्यापासून माझ्या मागे लागली. घर बसल्या काम लावलं, घर जाळलं, काय सारखं तुझं काय ना काय चालू आहे. तुला म्हणतोय शांत राहा.
शांत राहा, शांत राहिली आजपर्यंत म्हणून इथपर्यंत आली.
हम्म.
काय तुम्ही खेळ आजपर्यंत भरपूर केलाय, माझ्या आयुष्याचा भरपूर खेळ सगळ्यांनी केलाय, तरी पण म्हणते माझ्या लेकरांना मला कुठं तर बनवायचं आहे. गरिबीचं याप वाईट आहे म्हणून कष्ट करते, रानात जाते, घरात गुरात सारखं चालू आहे, तरी पण तुमचं काय ना काय आडवं असतंयच. अहो बास, बघूया काय तर करूया. हजारला म्हणते तर नाही कशा.